नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गुन्हेगार प्रवृत्तीवर कायदेशीर कारवाई करणार पोलीस निरीक्षक शशिकांत डोंगरे. परभणी ग्रामीण पोलीस ठाणे अंतर्गत जर गुन्हेगार प्रवृत्तीत वाढ होत असेल व अवैध धंदेवाईक विरोधात व कायदा हातात घेत घेऊन शांतता भंग करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे उद्गार ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे पाटील यांनी काढले.
आम्हाला वाटलं होतं आहेत का नाही.
ते लोकश्रेय मित्र मंडळ व लोकश्रेय न्यूजच्या वतीने घेण्यात आलेल्या सत्कार प्रसंगी बोलत होते. संविधान विटंबे प्रकरणी ग्रामीण भागातील नागरिकांशी शांततेत राहण्याचे आवाहन करण्यात आले होते व चोख बंदोबस्त ठेवण्यात आल्याने व ग्रामीण भागात कुठेही अनुचित प्रकार घडलेला नसून किंवा घडू दिलेला नसल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचे कार्य पोलीस निरीक्षक डोंगरे यांनी केल्याने त्यांचा लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत असल्याचे लोकश्रेय मित्रमंडळाचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी प्रसारमाध्यमाकडे सांगितले. तर ओबीसीचे समाजसेवक सुभाष पांचाळ यांनी देखील पोलीस निरीक्षक डोंगरे यांच्याविषयी चांगले विचार व्यक्त केले. पुढे बोलताना पोलीस निरीक्षक डोंगरे यांनी लोकश्रेयचे आमच्या कामाची दखल घेऊन सत्कार केल्याने हे दिवस नेहमी स्मरणात राहतील व ग्रामीण भागात कोणी कोणावर विनाकारण दादागिरी अवैध व्यवसाय करीत असेल तर नागरिकांनी माझ्याशी संपर्क करावे असे आवाहनही केले. यावेळी दिलीप बनकर, अग्रवाल, बाबूभाई, सत्तारभाई, पोलीस कर्मचारी बनाटे, श्री बिकाने यांच्यासह अनेक मान्यवर कर्मचारी उपस्थित होते.
श्रीकांतजी डोंगरे पाटील सर यांनी गेल्या जिल्ह्यामध्ये आपल्या म्हणजे जे होऊ नये घटना घडली त्या संविधानाबद्दल आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढे काही ग्रामीण भाग येत आहे त्या परिसरामध्ये पाटील साहेबांनी एकदम चोख बंदोबस्त त्यांच्या म्हणजे कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून त्यांच्या कर्मचारीच्या पाठबळावर आणि त्यांच्या विविध कौशल्य मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागामध्ये कुठेही अनुचित प्रकार घडलेला नाही आणि त्याची दक्षता पूर्णपणे घेतली. सगळीकडे आम्ही बारकाईने लक्ष ठेवलं आणि एक कर्तबगार अधिकारी ग्रामीण भागाला लाभल्याबद्दल एक लोकश्रेय मित्रमंडळ ही सामाजिक संस्था या नात्यानं आम्ही आज रोजी त्यांचं स्वागत केलं. धन्यवाद.
आणि आपल्या हातून एक चांगली जनसेवा होते. पोलीस पोलीस डिपार्टमेंट म्हणजे या शहरामध्ये जे काही शांततेचे प्रतीक आहे, समाजसेवकाच्या माध्यमातून विविध सामाजिक संघटना सरी तुळापूर हा विकास जे आहे, तुळापूर यात्रा चालते देशभरामध्ये, लाखोच्या संख्येनं तिथं भाविक भक्त येतात. तिथे निःशर्त भावनेनं आणि आम्ही पोलीस मित्र ह्या नात्याने आम्ही सोबत काम करतो पोलीस डिपार्टमेंट सहकार्य.
वा वा, thank you very much.
शुभेच्छा दे दो.
आदरणीय श्री
नमस् नमस्कार. जे अकरा तारखेला आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे, अशी घटना परत होऊ नये. अतिशय दुर्दैवी घटना आहे. संविधान आपल्या ह्या सर्वांचं आहे, कोण्या जातीचं नाही, कोण्या पातीचं नाही. संविधान आपल्या भारताच्या प्रत्येक नागरिकांचं आहे. ग्रामीण भागामध्ये आत्ताच माझं तुम्ही कौतुक केलं आहे. ग्रामीण भागातली माझी सर्व जनता शांतताप्रिय आहे, प्रशासनाचं ऐकणारी आहे. अशी घटना घडल्याच्या नंतर अगोदर आम्ही परि रात रात्रीतून ग्रामीण भागातील जे काही महत्त्वाचे गाव आहेत, झरी, पेडगाव, कुंभकर्ण टाकळी या गावातील सर्व समाज बांधवांना भेटून तिथे त्यांच्यासोबत वेळ घालून त्यांना मार्गदर्शन केलं, त्यांना समजून सांगितली आणि त्यांनीसुद्धा आमचं ऐकलं आणि आम्हाला सहकार्य केलं. याबद्दल आपल्या माध्यमातून सर्व ग्रामीण भागातील जनतेचं मी खरंच अभिनंदन करतो आणि त्यांचे धन्यवाद देतो. आणि आपण जे कौतुक केलं आमचं येऊन, त्यामुळे आम्हाला नक्कीच याचं पाठबळ मिळालं, एक एनर्जी मिळाली. याबद्दल सुद्धा आपलं खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.